Dhule शहर विधानसभेच्या जागेवरून भाजप आणि राष्ट्रवादीत राडा होणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. ajit pawar गटाचे आमदार निलेश लंके यांनी धुळे शहर विधानसभेच्या जागेवर दावा करणार असल्याचं मत व्यक्त केलंय.
धुळे शहरामध्ये आजच्या परिस्थितीत जर पाहिलं आपण तर राष्ट्रवादी पक्षाची ताकद अतिशय चांगल्या पद्धतीने ताकद आहे. मुळं ज्या भागामध्ये ज्या पक्षाला मेरिट आहे त्या पक्षाला ती जागा मिळणारच आहे. त्यामुळं आज जर तुम्ही धुळे शहराचा आणि या मतदारसंघाचा विचार केला तर राष्ट्रवादी पक्षाला मेरिट आहे. कारण मेरिट कशामुळं? कामामुळे मेरिट. इर्शाद भाईंनी अतिशय चांगलं काम करतो. मला मी बोलताना पण सांगितलं, मला अभिमान वाटतो, अतिशय चांगलं काम केलं. धुळे शहराची जागा राष्ट्रवादीसाठी मागणारच ना. आम्हाला सुद्धा आम्ही ज्यावेळेस महायुतीत असतो त्यावेळेस वाटतं ना की आम्हाला प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी आम्हाला मेरिट आहे ते ती जागा आम्हाला मिळाली पाहिजे, ही आमची आग्रही मागणी असणारच आहे.
या जागेसाठी भाजपकडूनही जय्यत तयारी करण्यात आली आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी जागा वाटपाबाबत मोठं विधानही केलंय.
भाऊ, काल अजितदादा गटाचे आमदार निलेश लंके आलेले होते आणि त्यांनी धुळे शहर विधानसभेची जागा ही ajit pawar गटालाच मिळणार आणि आमचा उमेदवार तय झालेला आहे, अशा प्रकारची भावना व्यक्त केलेली आहे.
अजून विधानसभेला एक वर्ष आहे, एक वर्ष बाकी आहे, तर तोपर्यंत या गोष्टी चालणार आहे. मागणी करणं म्हणजे काय वाईट आहे का? प्रत्येक पक्षाला, आम्ही तीन पक्ष, आमचा परिवार मोठा झालेला आहे, आमचा संसार मोठा आहे, त्याच्यामुळे आता प्रत्येकाला वाटतं, प्रत्येकाला अपेक्षा आहे आणि मागणं करणं गैर काय, त्यांना मागणी करू द्या ना. शेवटी निर्णय तिन्ही पक्षाचे प्रमुख बसून करतील, दिल्लीहून आमच्या हायकमांड त्या ठिकाणी त्यांना सगळ्यांना घेऊन बसतील, त्यानंतर हा निर्णय होणार आहे. त्यामुळे आमच्यामध्ये भानगडी वाद आहे असं कुठंच नाही. कोणी मागणी केली म्हणजे आमच्यामध्ये भानगडी आहे असं समजण्याचं अजिबात कारण नाही.
भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे धुळे दौऱ्यावर आहेत. यावेळी बावनकुळे यांनी धुळ्यासाठी भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल यांना उमेदवारी देणार असल्याचं म्हटलंय. तर दुसरीकडे निलेश लंके यांनी इर्शाद जहागीरदार यांचं नाव सुचवलंय. त्यामुळे आता विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान ही जागा भाजपला मिळणार की राष्ट्रवादीच्या ajit pawar गटाला हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news, Dhule.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू